शारदीय नवरात्र 2025मध्ये शुभ मुहूर्त कधी आहे, नवमाळी कोणते आहे, नवदेवीचे रूपे कोणते आहेत, नऊ महादेव नैवेद्य जे आहे ते कोणता आहे, अभिजित मुहूर्त शुभ मुहूर्त 1 तासाचा असणार आहे. त्याचबरोबर या दिवशी काय करावे, काय करू नये, नियम कोणते आहे, महत्त्व कोणते आहे, धान्य जर कुजले किंवा बुरशी लागले तर काय करावे, सप्तधान्य कोणते आहे आणि या दिवशी आपल्याला कोणत्या रंगाची साडी जी आहे ती परिधान करायची आहे आणि कोणते रंग शुभ रंग म्हटले गेलेले आहेत. या 9 दिवसामध्ये मंत्र, साधना व भक्ती कशी करावी आणि असा एक दिवा लावत असताना या दिव्यामध्ये अशी एक वस्तू आपल्याला टाकायची आहे ज्यामुळे आपल्या घराची भरभराट होत असते, घरात कुळदेवीचा आशीर्वाद प्राप्त होतो, घरात दुःख संकट समस्या असेल तर त्या कमी होत असतात, घराला व पतीला लागलेली नजर आहे, दृष्ट आहे ती निघून जात असते आणि घराची, मुलाची, पतीची प्रगती जी आहे ती खूप होत असते. घरामध्ये धन, ऐश्वर, संपत्ती एवढी वाढू लागते की माता दुर्गादेवीचा आशीर्वाद वर्षानुवर्ष आपल्या मुलांबाळावर आणि आपल्या पतीवर राहत असतो. म्हणून या नवदुर्गेच्या रूपांची पूजा या 9 दिवसामध्ये आवर्जून करावी. कशा पद्धतीने करायचे आहे, काय करायचे आहे, सप्तधान्य कोणते घ्यायचे आहे याबद्दलची सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ हा शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा. कमेंटमध्ये जय महालक्ष्मी किंवा ओम नमो भगवते वासुदेवाय नमः मंत्र लिहायला विसरू नका. तर पहा, या दिवशी नवदुर्गा देवीची म्हणजेच आपल्या कुलदेवतेची पूजा केल्याने घरात सुख समृद्धी प्राप्त होते. नवदुर्गेचा शब्दासह अर्थ असा आहे की नवरात्री असा होतो. या नवरात्रीच्या दिवशी अमावस्येच्या दुसऱ्या दिवसापासून किंवा अमावस्यापासून मोजल्या जातात. याला चंद्र चक्रातील हे पहिले 9 दिवस स्त्रीलिंगी म्हटले गेलेले आहेत. या देवीच्या स्त्रीलिंगी स्वरूपाची 9 देवीच्या प्रतिनिधित्व करणाऱ्या देवीसाठी हा विशेष काळ म्हटला जातो. तर कथेनुसार राजस राक्षस होता, तरीही महिषासुराशी झालेल्या 9 दिवसाच्या युद्धादरम्यान दुर्गादेवीच्या 9 अवस्था नवरूपांना म्हटल्या जातात, जिथे 10व्या दिवशी हिंदू धर्मामध्ये विजयदशमी म्हणून साजरा केला जातो. म्हणून या 9 दिवसामध्ये विविध रूपाने आणि माळी त्याचबरोबर नैवेद्य अर्पण करून दुर्गादेवीची पूजा केली जाते. तर या दिवशी आपल्याला दिवा का लावायचा आहे? तर दिवा आपल्या घरामध्ये सुखसमृद्धी आणून देण्यासाठी आणि आपल्या घराची भरभराट होण्यासाठी हा दिवा लावायचा आहे. हा दिवा लावल्याने आपल्या घरात पैसा हा टिकू लागतो, कर्ज लवकर संपून कोणताही शत्रू असेल, कोणतीही तुम्हाला अडचण देत असेल किंवा कोणत्याही कामामध्ये तुम्हाला अडथळे निर्माण करून देत असेल तर त्या 2 शत्रूचा नाश होत असतो आणि माता लक्ष्मी हा अखंड स्वरूपात घरात वास करत असते. म्हणून या दिवशी पूजाविधी केली जाते. तर या दिवशी नवदुर्गेच्या दुर्गादेवीच्या नवरूपांची पूजा सोबतच पहिली शैलपुत्री या देवीची पूजा केली जाते. या देवीला पूजेमध्ये सर्वात प्रथम स्थान दिले गेलेलं आहे. या देवीला शहाळ्याचा नैवेद्य जो आहे किंवा शारदा नैवेद्य जे आहे ते अर्पण केला जातो. पांढऱ्या रंगाची फुलाची माळ अर्पण केली जाते. तूप अर्पण केले जाते किंवा तुपापासून बनवलेले पदार्थ अर्पण केले जाते, ज्यामुळे सर्व आजारापासून मुक्तताही आपल्याला मिळत असते, ज्याला उत्तम आरोग्य आणि धनसंपत्ती लाभत असते आणि घरात पैसा हा लगेच येत असतो, कोणत्याही कामामध्ये यश निर्माण होत असते. त्यानंतरचं दुसरी आहे ब्रह्मचारिणी देवी. तर ब्रह्मचारिणी देवीला दुसरं स्थान दिले गेलेलं आहे. ब्रह्मचारिणी देवीला साखरेची खीर अर्पण केली जाते. साखरेपासून बनवलेले शिरा असेल किंवा गोड पदार्थ आहे किंवा एखादा लाडू असेल तर हा अर्पण केला जातो. या दिवशीही फुलांची माळ अर्पण केली जाते. लाल रंगाची, पिवळ्या रंगाची सफरचंद किंवा एखादं फळ असेल, जसे की केळी असेल किंवा संत्र असेल किंवा डाळिंब असेल, बीटरूट हलवा असेल किंवा राजमा असेल, हे पदार्थ अर्पण केले जातात. यामुळे प्रत्येक कुटुंबातील सदस्याची भरभराट होते आणि दीर्घायुष्य लाभत असते. त्यानंतरची तिसरी देवी आहे ती म्हणजे चंद्रघंटा देवीला मान दिलेला गेलेला आहे तिसरा. त्यामुळे या देवीला मधापासून बनवलेली खीर असेल किंवा एखादा गोड पदार्थ आहे तो अर्पण केला जातो. यामुळे आपल्याला शारीरिक आणि आजारातून दुःखातूपासून मुक्तताही मिळत असते. दुधाची खीर, काजू बर्फी, खीर, पेढा, दूध आणि या दिवशी सुद्धा माता दुर्गा देवीला फुलाची माळ अर्पण केली जाते. या दिवशी असं म्हटलं जाते की तुमच्या घरामध्ये दुःख संकट असेल तर ते कमी होत असतात. चौथा दिवस कुष्मांडा देवीला दिला गेलेला आहे. या दिवशी या देवीला मालपुवा अर्पण केला जातो, जो तिच्या गोडवा आणि कृपेची प्रतीक म्हणून ओळखले जाते. या दिवशी अननस, रवा असेल किंवा हलवा असेल किंवा बुंदीचे लाडू, मूगडाळ किंवा एखादी जे चावल आहे, रसमलाई आहे, लिंबू आहे, तांदूळ आहे हे अर्पण केले जाते. म्हणजेच यामुळे आनंद आणि आपल्याला शक्ती आणि तेजाचे प्रतीक म्हणून प्राधान्य करत असते देवी. त्यानंतरचा चौथा दिवस जो आहे स्कंद माताला दिला गेलेला आहे. या देवीला केळी अर्पण केले जातात. केळीपासून बनवलेला शिरा असेल तर तो अर्पण केला जातो. त्याचबरोबर या दिवशी खीरपुरीचा, हरभऱ्याचा किंवा पालक हिरवा किंवा हरभरा वडा असेल किंवा बर्फी असेल, लौकीची खीर असेल किंवा केळीपासून बनवलेलं एखादा पुरी असेल किंवा खीर असेल तर ती अर्पण केली जाते. ज्यामुळे ज्याला आरोग्याचा त्रास आहे किंवा सतत एखादा व्यक्ती आजारी पडत असेल तर त्याचं आजार जे आहे ते बरं होत असते.
त्यानंतरचा सहावा दिवस कात्यायनी देवी. या देवीला मध अर्पण केले जाते, म्हणजेच तिच्या मधुरतेचे आणि बुद्धीचे प्रतीक म्हणून ओळखले जाते. म्हणून मधापासून बनवलेला पदार्थ या देवीला अर्पण केला जातो. बाजरीपासून बनवलेला हलवा असेल किंवा बाजरीची पुरी असेल, भाकरी असेल किंवा या दिवशी भाजी असेल, जसे की मेथीची भाजी, शापूची भाजी, पालकाची भाजी यावर ठेवली जाते आणि हा नैवेद्य दाखवला जातो. त्यानंतरचा सातवा दिवस हा कालरात्री देवीला दिला गेलेला आहे. या देवीला गुळाचा नैवेद्य, खीर, पुरी, नैवेद्यापासून बनवलेले पदार्थ, खिरीपासून बनवलेले पदार्थ हे दिले जातात. म्हणजेच गुळापासून बनवलेली खीर असेल, पुरी असेल, हा नैवेद्य ठेवला जातो. त्याचबरोबर हा नैवेद्य अर्पण करत असताना आपल्याला ग्लासभर पाणी ठेवायचं आहे आणि त्यानंतर हा नैवेद्य अर्पण करायचा आहे. हा नैवेद्य अर्पण केल्याने जो वाईट शक्तीचा नाश करणारी म्हटले गेलेली आहे आणि अंधाराच्या कोणत्याही कामामध्ये अज्ञानाचा अंत करणारी म्हणून ओळखली जाते. हिला मोतीचूरचे नारंगी लाडू असेल, गाजर हलवा असेल किंवा राजगिराचा लाडू असेल, थालीपीठ असेल किंवा एखादी गोड जलेबी असेल, हा पदार्थ खूप प्रिय आहे म्हणून हा अर्पण केला जातो. यामुळे या देवीचा आशीर्वाद जो आहे हा आपल्याला लाभत असतो. त्यानंतरचा आठवा दिवस आहे तो म्हणजे महागौरी. या देवीला नारळ अर्पण केले जाते, जे तिच्या शुद्धतेचं आणि समृद्धीचं आणि सुखसमृद्धीचं ऐश्वर प्रदान करणारी देवी म्हटली जाते. कारण हे नारळ माता लक्ष्मीचं स्वरूप म्हटलं गेलेलं आहे. म्हणून या दिवशी नारळापासून बनवलेले पदार्थ, लाडू असेल, चिक्की असेल किंवा एखादा लाडूपासून चांगला पदार्थ असेल तो अर्पण केला जातो, ज्यामुळे देवी महागौरीचा आशीर्वाद जो आहे हा आपल्याला लाभत असतो. त्याचबरोबर नववा दिवस जो आहे हा सिद्धदात्री देवीला दिला गेलेला आहे. नवरात्रीच्या अंतिम दिवशी देवीला तीळ अर्पण केले जातात, कारण हे तिला सर्व सिद्धी देणारी म्हटले गेलेले आहे. तिळाची बनवलेली चिक्की असेल, लाडू असेल, तीळ किंवा पुरी असेल तर हा पदार्थ बनवला जातो आणि देवीला अर्पण केला जातो, ज्यामुळे देवी सिद्धदात्री याचा आशीर्वाद जो आहे हा आपल्या मुलांबाळावर लाभत असतो. मुलाचे सर्व विघ्न दोष हे लवकरात लवकर दूर होत असतात. म्हणून या 9 दिवसामध्ये आपल्याला चुकूनही घरामध्ये मांसाहारी पदार्थ बनवायचा नाही. या 9 दिवसामध्ये आपल्याला कांदा आणि लसूण हा पदार्थ वर्ज्य करायचा आहे. घरामध्ये मसूर डाळ त्याचबरोबर उडदाची डाळ चुकूनही या 9 दिवसामध्ये बनवायची नाही. चुकूनही या 9 दिवसामध्ये आपल्याला बनवायची नाही. म्हणून या दिवशी आपल्याला एक शुद्ध तुपाचा दिवा लावायचा आहे. तर दिवा घेत असताना तुम्ही निरांजनी घेऊ शकता किंवा मोठा एखादा दिवा घेतला तरीही चालेल किंवा मोठी मातीची पंती घेतली तरीही चालेल. जर मातीची पंती घेतली तर त्यामध्ये शुद्धता जास्त असते, सात्विक लहरी जास्त असतात. जे आपण काम करायला जातो त्यामध्ये आपल्याला सफलताही प्राप्त होते. म्हणून शक्यतो मातीची पंती घ्या, नाहीतर मग निरांजनी घेतली तरीही चालेल. तर आपल्याला 9 दिवस हा दिवा तेवत ठेवायचा आहे. त्यामुळे वात बनवत असताना 9 दिवस पुरेल अशी आपल्याला वात जी आहे ती बनवायची आहे.
तर वात बनवत असताना 5 पदरी वात जी आहे ती असायला हवी, अशा पद्धतीने वात ही घ्यायची आहे. त्यानंतर वात बनवत असताना घरातील कापूसच हा आपल्याला घ्यायचा आहे. त्याचबरोबर या दिवशी काय करायचं आहे, दिवा लावत असताना दिव्याखाली आपल्याला सर्वात प्रथम या प्लेटवर स्वस्तिक हे काढून घ्यायचं आहे हळदी कुंकाच्या साहाय्याने. त्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, या स्वस्तिकची हळदी कुंकू लावून पूजा करायची आहे आणि त्यानंतर यावर हे जो दिवा बनवलेला आहे हा ठेवायचा आहे. यामध्ये तूप किंवा तेल टाकायचं आहे, 2 लवंग, 2 वेलची टाकायची आहे आणि त्याचबरोबर यामध्ये आपल्याला एक कवडी देखील टाकायची आहे, जी माता लक्ष्मीला आपल्या घरामध्ये खेचत असते आणि घरामध्ये पैसा जो आहे हा कधीच कमी पडत नाही. असाच एक दिवा तयार करून तुळशीजवळसुद्धा आपल्याला लावायचा आहे. रोज सकाळी किंवा संध्याकाळी या दोन्ही वेळेमध्ये तुम्ही लावू शकता किंवा एक वेळ लावला तरीही चालेल. अगरबत्ती धूप ओवाळून घ्यायचा आहे आणि त्यानंतर या दिव्याची हळदी कुंकू लावून पूजा करायची आहे, फुले अर्पण करायचे आहे आणि रोज आपल्या उंबरवट्यावरचं पावलाचं जे आहे ते हळदी कुंकू टाकून पूजा करायची आहे, हळदीचं लेपन करायचं आहे आणि रांगोळी काढायची आहे आणि रोज आपल्याला दोन्ही साईडला लक्ष्मी देवीचे पावले काढून त्यावर हळदी कुंकू टाकून स्वस्तिक हे काढायचं आहे. अशा पद्धतीने 9 दिवस आपल्याला काय करायचं आहे, घरामध्ये एक पाणी शिंपडायचं आहे, ज्यामध्ये हळद, गोमूत्र, गंगाजल आणि थोडीशी त्रुटी आणि एक कापुराची वडी देखील आपल्याला यामध्ये टाकायची आहे, ज्यामुळे घरातील जेवढाही वास्तुदोष आहे तो दूर होत असते आणि घरामध्ये सुख समृद्धी लाभत असते. म्हणून या दिवसामध्ये आपल्याला या घरामध्ये आपण ज्या राहतो त्या घरातील संपूर्ण साफसफाई करून घ्यायची आहे आणि त्यानंतर काय करायचं आहे, हे जे आपण पाणी बनवलेलं आहे तर तुळशीच्या पानाने आपल्याला सर्व घरामध्ये शिंपडायचं आहे, ज्यामुळे आपल्या कुलदेवतेचा आशीर्वाद जो आहे हा वर्षानुवर्ष लाभत असतो. घरातील परिस्थिती बदलू लागते आणि घरात येणारे विघ्नही दूर होत असतात. म्हणून या 9 दिवसामध्ये अशी सेवा करावी आणि हा नैवेद्य अर्पण करावा, ज्यामुळे आपल्या कुलदेवतेचा आशीर्वाद जो आहे हा प्राप्त होतो. श्री स्वामी समर्थ. व्हिडिओ आवडला असेल तर स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा.